जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कपास पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव आला असून झाडाचे पाने देखील लाल पडली आहे. त्या झाडांची वाढ पण खुंटली आहे आणि झाडाचे बोंड लागण्याचे प्रमाण देखील कमी झाले आहे. उत्पन्नात घट येणार असून केलेला खर्च सुद्धा शेतकऱ्याच्या खिशातून भरण्याची वेळ आली आहे. सुरुवातीपासून जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी होते व मध्यंतरी पावसाचा मोठा खंड पडल्याने पिकांची वाढ खुंटली होती. त्यामुळे कापसीत मोजकीच बोंड तयार झाली होती. परतीच्या पावसाने जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची उभे पिके पावसामुळे वाया गेली आहे. या परिस्थितीतून देखील काही शेतकऱ्यांची पिके कशीबशी वाचली आहे. मात्र या वाचलेल्या पिकांवर देखील रोगांचा प्रादुर्भाव होताना दिसत आहे. जिल्ह्यातील काही ठिकाणी कापशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव आला आहे. त्यामुळे उत्पन्नात घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कपाशीच्या पिकावर लाल्या रोगाने आक्रमण केल्यामुळे कपाशीच्या झाडांची पाने गळत आहे. अतिवृष्टीमुळे खचलेला शेतकरी आता या रोगाच्या प्रादुर्भावामुळे चिंतित दिसत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची ही चिंता बाजारभावामुळे पुन्हा वाढली आहे, कारण की आपल्या Maharashtra मध्ये कापसाला खूपच कमी बाजारभाव मिळत आहे. जिल्ह्यातील काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंतही शेअर करा. बाजार समिती सावनेर आवक आहे पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती वरोरा आवक आहे सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे झाले Maharashtra मधील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. तुम्हाला जर आपल्या जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समित्याचे कापूस किंवा अन्य पिकांचे बाजारभाव पाहायचे किंवा ऐकायचे असल्यास कॉमेंट नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.